Maharashtra शासनातर्फे राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून प्रामुख्यानं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे अभियान महत्त्वाचं ठरत आहे. ओरोस इच्छापूर्ती मंगल कार्यालय येथे आज सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळा संपन्न झाली.
आज अ, चांगला प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
की आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी च्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जे जे त्याच्यासाठी जबाबदार आहे, जे जे सत्ता केंद्र आहेत, ज्यांना लोकांनी विश्वासाने त्या खुर्चीवर बसवलेलं आहे, त्या सगळ्या जणांना मार्गदर्शन मिळावं, प्रोत्साहन द्यावं, व्यासपीठ निर्माण करावं, त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करावी, या दृष्टिकोनातून हे अभियान सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. एवढे मोठे पारितोषिक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच कुठल्या सरकारने जाहीर केलेलं नाही, पण त्याच्या मागचं उद्दिष्ट सरळ स्पष्ट आहे की आमच्या महाराष्ट्राचा विकास व्हावा, गावागावापर्यंत तो विकास पोचावा आणि जे ज्यांच्या माध्यमातून तो विकास पोचण्याचा अपेक्षित आहे त्यांनी प्रामाणिक पद्धतीने त्या मार्गावर चालावं, या दृष्टिकोनातून हे अभियान आज त्याची कार्यशाळा आमच्या सिंधुदुर्गाची झालेली आहे. आमचे जिल्हा परिषदचे सी ओ खेबुडकरजी आणि त्यांच्या पूर्ण टीमने आज सकाळपासून ते आत्तापर्यंत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचं नियोजन केलं आहे आणि ह्याचंच प्रतिबिंब तुम्हाला या पूर्ण अभियानाच्या प्रवासामध्ये दिसेल. आणि मला विश्वास आहे, आम्ही जे जे काय प्रयत्न करणार आहोत, सिंधुदुर्गाच्या एकंदरीत प्रशासन असो, लोकप्रतिनिधी असो आणि जे जे ग्रामपंचायतीचे विविध जे घटक आहेत ग्रामपंचायती, ते सगळे एकत्र येऊन आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक क्रमांकाचं पारितोषिक मिळवण्यासाठी पूर्ण ताकदपणाला लावू, एवढं मी विश्वासाने सांगतो.